Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. सर सय्यद अहमद खान एज्युकेशन सोसायटी संचलित sir Syed Urdu primary school, Urdu high school, girls high school and junior college, Shahada, जिल्हा नंदुरबार इथं दिनांक 16 जून 2025 रोजी शाळेतील प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहपूर्ण वातावरणात झाली. या दिवशी नव्यानं होऊ घेतलेल्या विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन हार्दिक स्वागत करण्यात आले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष अल्हाज प्राध्यापक सय्यद लियाकत अली सर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना सांगितले की शाळा ही केवळ शिकवतेच नाही, तर घडवतेही. इथं प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या स्वप्नपूर्तीसाठी उंच भरारी घेण्याची प्रेरणा मिळते. प्राचार्य सय्यद इफ्तेकार अली सर यांनी पालकांशी संवाद साधताना शिक्षणाच्या महत्त्वावर भर दिला व पालकांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट, पुस्तके, वह्या, स्कूल बॅग, पेन, पेन्सिल आदी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष अल्हाज प्राध्यापक सय्यद लियाकत अली सर, प्राचार्य सय्यद इफ्तेखार अली सर तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शेख वकार सर यांची उपस्थिती लाभली. प्रवेशोत्सवाने नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आणि अधिक आनंददायक झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.